नमस्कार मित्रांनो, पाहूयात big boss marathi सहाची स्पर्धक dipali sayyed यांची खरी जीवन कहाणी. मुंबईच्या कुर्ल्यात जन्म घेतलेली मराठमोळी अभिनेत्री दीपाली भोसले. दीप दीपाली भोसले यांचं संपूर्ण बालपण मुंबईत गेले. दीपाली यांनी नालंदा विद्यापीठातून फाईन आर्ट्सची पदवी घेतली. त्यानंतर त्यांच्या करिअरची सुरुवात ही अभिनय क्षेत्रातून झाली. अभिनय क्षेत्रातलं त्यांचं पदार्पण मराठी मालिकांमधून झालं. मराठी कलाविश्वात त्यांना खरा ब्रेक मिळाला ते बंदिनी आणि समांतर या मराठी मालिकांमधून. त्यानंतर त्यांचा प्रवास सुरू झाला तो मराठी चित्रपट, मालिका, टी व्ही शोज, जाहिरात क्षेत्रापर्यंत. या सगळ्यातून दीपाली या खऱ्या अर्थाने लोकप्रियता के मिळाली ती जत्रा चित्रपटातल्या ये गो ये मैना या गाण्यानंतर. या गाण्यातून दीपाली या घराघरात पोचल्या. सिनेसृष्टीतून लोकप्रिय झालेला चेहरा राजकारणातही सक्रिय आहे. आणि आता दीपाली ह्या big boss marathi सहामध्ये सहभागी झाल्या आहेत. तर तर मित्रांनो, तुम्हाला dipali sayyed यांचा अभिनय कसा वाटतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.